नमस्कार. आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील अत्यंत पवित्र आणि प्रसिद्ध अष्टविनायक यात्रेतील पहिल्या गणपतीची माहिती. मोरगावचा मोरेश्वर गणपती. मोरगाव हे पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यात करा नदीच्या काठी वसलेले पवित्र ठिकाण आहे. अष्टविनायक ही यात्रा नेहमी मोरगावच्या मोरेश्वर गणपतीपासून सुरू होते आणि शेवटी पुन्हा मोरगाव इथेच संपते. पूर्वीच्या काळी सिंधू नावाचा एक राक्षस होता. तो अत्यंत शक्तिशाली, बुद्धिमान आणि पराक्रमी होता. त्याने कठोर तपश्चर्या केली आणि सूर्यदेवाला प्रसन्न केले. सूर्यदेव प्रसन्न झाल्यावर राजकुमार सिंधूने त्यांच्याकडे अमरत्व मागितले. तेव्हा सूर्यदेव त्याला म्हणाले की मी तुला अमृत देतो, हे जोपर्यंत तू आपल्या उदरामध्ये धारण करशील तोपर्यंत तुला मरण येणार नाही. सूर्यदेवाकडून वर मिळाल्यानंतर सिंधूने सर्वप्रथम पृथ्वी जिंकली. नंतर त्याने इंद्राचा पराभव करून स्वर्गही जिंकला. त्यानंतर त्याने विष्णूला देखील हरवले आणि सगळ्या देवांना बंदिस्त करून ठेवले. मग सिंधू राजाने कैलासाकडे आपली नजर वळवली. सर्व देवांनी गणेशाची आराधना केली आणि श्री गणेशाने प्रसन्न होऊन त्यांना मदत करण्याचे वचन दिले. त्यानंतर गणेशाने सिंधू राजावर हल्ला केला. श्री गणेश एका मयुरावरती म्हणजेच मोरावर बसून युद्ध करू लागले. सिंधू राजा आणि गणेशामध्ये जोरदार युद्ध सुरू झाले आणि गणेशाने सिंधू राजाचा पराभव केला. गणेशाने त्या राक्षसाचे दोन तुकडे केले. ज्या ठिकाणी राक्षसाचा वध केला त्या ठिकाणाला मोरगाव असे म्हणतात. मोरावर बसून गणेशाने दैत्याचा पराभव केला म्हणून मयुरेश्वर हे नाव गणेशाला मिळाले. मोरगावचा गणराज मोरेश्वर नाम, अष्टविनायकात पहिला तोच प्रधान. जिथे भक्तीचा होतो आरंभ महान, तेथेच गणपती बसले दिव्यस्थान. गणपती बाप्पा मोरया.